जवळपास 471 बैलगाडी मालकांनी सहभाग नोंदवला आणि त्यामधून या ठिकाणी फायनलचा फेरा संपन्न झाला. त्या फायनलच्या फेराचा निकाल या ठिकाणी जाहीर केला जातो आहे. श्री बाळोबा देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं पुजारवाडी उंबर्डेकरांचं भव्य दिव्य असं दुसऱ्याचं मैदान आणि या मैदानाचा फायनलचा निकाल. आजच्या या मैदानामध्ये पहिली गाडी लॉरी टच झाली, ती गाडी या ठिकाणी उत्तेजनात उत्साहाची पात्र ठरली. ती गाडी तास क्रमांक 1 वर धावली गाडी बाल दिगंबर प्रसन्न दुगड ब्रदर्स कराव कर्ज सुशांत जगदाळे आणि माधव येडगार जय मल्हार सप्लायर्स दरूज ही गाडी या ठिकाणी आजच्या मैदानामध्ये उत्तेजनार्थ बक्षाची मानकरी ठरली.
सुंदर अशा सामन्यातल्या गाड्या होत्या. सेमीला या ठिकाणी सामना झाला. सुंदर अशा गाड्या पळायला. बालदिगंबर प्रसन्न दुगड ब्रदर्स कराव कर्ज सुशांत जगदाळे महादेव मेटगार यांचा या ठिकाणी महाराज पळाला आणि त्याच्या जोडीला आयशा एनडी शेठ पाटील बुर्दुल मुंबई आणि नेवरीकरांची दादा रायफल पळाली. आणि दुसरी सामन्यातली गाडी प्रथमेश हनुमंत पाटोळे महाराज सरपंच दरुज यांचा महाराज पळाला आणि त्याच्या जोडीला गुंडा महाराज अभय चिवाडे आणि कैलास गुरु वसंतगडकरांचा बाहुल्या हे आजच्या मैदानातील उत्तेजनार्थ क्रमांकाचे मानकरी.
या मैदानातील दुसरी उत्तेजनार्थ बक्षाची मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी भरत प्रसन्न आयुष दादा उमेसर हरपळे फुरसुंगी ही गाडी या ठिकाणी आजच्या या मैदानामध्ये गाडी बाद झाली, त्यामुळे उत्तेजनार्थ बक्षाची मानकरी ठरली.
सुंदर गाडी पळाली. अमित शेठ डोरे फुरसुंगी, अभिजित डोरे फुरसुंगीकरांचा बजरंग पळाला आणि त्याच्या जोडीला शिरोडेकरांचा लारा पळाला. लारा आणि बजरंग आजच्या मैदानातील उत्तेजनार्थ क्रमांकाचे मानकरी.
तिसरी गाडी या ठिकाणी उत्तेजनार्थ बक्षाची मानकरी ठरली. तास क्रमांक 7 वर धावलेली गाडी सोमेश्वर बसर सचिन सर इंगवले कलेलो ही गाडी या ठिकाणी तास सोडलं, त्यामुळे त्या गाडीला या ठिकाणी उत्तेजनार्थ बक्षीस देऊन या ठिकाणी सन्मानित केलं जाणार आहे.
सचिन शेठ कलेढोण यांच्या नावावरती नशीब आजमावलं. सुंदर गाडी पळाली. आरोही पंकज गाडगे शिरसवडी, विजय गाडगे फौजे शिरसवडीकरांची रायफल आणि त्याच्या जोडीला सागर शेठ कटरे कटरेवाडी आनंद आणि अनुराधा बार खरसुंडीकरांचा बब्या पळाला. बब्या आणि रायफल आजच्या भव्य देव मैदानातील उत्तेजनार्थ क्रमांकाचे मानकरी.
सुंदर असं शिस्तबद्ध मैदान संपन्न झालं. निमित्त होतं श्री बाळोबा देवीच्या यात्रेचं आणि या यात्रेच्या मैदानातील 4 नंबरचा मान पटकावला. चौथ्या क्रमांकाचे मानकर ठरले. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी दर्गा प्रसन्न पृथ्वीराज सयाजी बाबर गारडी या गाडीचा चौथा क्रमांक आला.
सुंदर गाडी पळाली. माधाबुवा बाकरवाडी सागरगिरी यांचा या ठिकाणी रोमन पळाला आणि त्याच्या जोडीला विजयदादा जवळ महाराष्ट्र चॅम्पियन विजयदादा जवळकर मोरोची आणि विजय मदने फलटण यांचा बादल पळाला. बादल आणि रोमन आजच्या मैदानात चौथ्या क्रमांकासाठी पात्र केले. अटेल ड्रायव्हर तामकडाकरांनी विजेत्या बैलगाडी मालकाचा अटेल ड्रायव्हर हार्दिक अभिनंदन. आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी.
पुजारवाडी उंबरडीकरांचा दुसऱ्याचं मैदान या मैदानातील 3 नंबरचा मानकरी ठरला. तृतीय क्रमांक पटकावला. तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी जय बाळवा प्रसन्न बबन सर यमगण वासुळे, प्रकाश शेसुळे झरे आणि सौरभ मधने तडवळे या गाडीचा तृतीय क्रमांक.
इथं सुद्धा सेमीला सामना झाला. सुंदर अशा गाड्या पळणार होत्या. सामन्यातली पहिली गाडी रमेश बापूला लावण पांढरा धरुजकरांचा पोलीस आणि त्याच्या जोडीला रामोसवाडीकरांचा सुंदर पळाला. आणि दुसरी सामन्यातली गाडी अमोलदाचे आसाम, वैभव कदम विटा, अभिजित कदम विटा आणि श्याम कदम विटेकरांचा चेंडू पळाला आणि त्याच्या जोडीला शिरवडेकरांचा संग्राम पळाला. सुंदर गाडी आणली आकुडावर आपसिंगकरांनी. आजच्या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी.
श्री बाळूमाई देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य असं दुसऱ्याचं मैदान आणि या दुसऱ्याच्या मैदानातील 2 नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी अनिकेत खरात जयपूर या गाडीचा द्वितीय क्रमांक.
अनिकेत खरात जयपूरकरांच्या नावावरती नशीब आजमावलं. सुंदर गाडी पळाली. दुसऱ्या मैदानातून आदतनं टक्कर दिली या ठिकाणी जगदीश बापू शिंदे उरळे देवाची ओंकार मिसाळ आणि बापूसाहेब आंबेडकर वडकी पुणेकरांचा 22-11 सोन्या पळाला आणि त्याच्या जोडीला अक्षय राजेंद्रगिरी सातारा, गुटेरत्न मात्रे सागा डोंबोली यांचा या ठिकाणी भिवघाट एक्सप्रेस वजीर पळाला. वजीर आणि सोन्या आजच्या मैदानात 2 नंबरसाठी पात्र केले शनिराव रुळीकरांनी.
आणि आजच्या या मैदानातील श्री बाळूबाई देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या पुजारवाडी उंबरडीकरांच्या मैदानातील 1 नंबरचा मानकरी प्रथम क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी महालक्ष्मी प्रसन्न कुमारी प्रणती कचरे कचरेवाडी या गाडीचा प्रथम क्रमांक.
बऱ्याच दिवसानंतर या ठिकाणी आज मालकाला गुलाल भेटला. सुंदर गाडी पळाली. प्रकाश बापू फडतरे कडेपूर, राहुल दादा फडतरे कडेपूर आणि निवासाबा कडेपूरकरांचा वजीर आणि त्याच वेळेला पळाला उमेश चढारपडे फुरसुंगी, अमित शेठ फुरसुंगी आणि रुपेश शेठ कुटे यांचा या ठिकाणी एक्का पळाला. एक्का आणि वजीर आजच्या भव्य देव मैदानातील प्रथम क्रमांकासाठी पात्र केले. ज्या ड्रायव्हरची निकालाचा बेताज बादशाह म्हणून ओळख आहे असा सलगर किंग प्रशांत ड्रायव्हर चिंचनेरकरांनी.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं आणि समस्त बैलगाडी शौकीनांचं या ठिकाणी समस्त ग्रामस्थ मंडळ पुजारवाडी उंबरडे यांच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद.